उद्याच्या अठरा तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही सगळ्या त्यातले एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. पोलीस प्रशासनाचं कायद्याला संरक्षण करणं, संविधानानं पोलीस न वागल्यामुळं हे सगळं घडलेलं आहे. फक्त दोन आरोपी सापडलेत. आमचं म्हणणं एवढं आहे, तिथं ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं त्यांचं कर्तव्य बजावलं पाहिजे होतं ते बजावलेलं नाही. त्याचा गैरफायदा झाला. प्रचंड राजकीय दबाव पोलीस प्रशासनावर होता. पोलीस प्रशासन अजूनही आमचं म्हणणं आहे, हे कायद्याचं राज्य आहे का नाही का गुंडांचं राज्य आहे हे त्यांनी डिक्लेअर करावं. या Solapur जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित ठेवायची असेल तर सर्व आरोपी या प्रकरणातले अटक झालं पाहिजे आणि त्या सगळ्याला मोका लागला पाहिजे, मोका लागला पाहिजे. त्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. आजच्या बैठकीला आलेल्या सर्व राजकीय पक्षाचे नेते, सर्व सामाजिक संघटना, सर्व पुरोगामी विचारसरणीचे, बहुजन विचारसरणीचे मान्यवर यांचा आम्ही आभार मानतो आणि त्याच ताकदीने सगळ्यांनी आश्वस्त केले की आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आंदोलनामध्ये सक्रिय आहोत. कार्यकर्त्याच्या मनामध्ये स्थानिकचा जो कार्यक्रम आहे, स्थानिकचे जे नेते मंडळी आहेत त्यांनी त्यात इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे, पोलीस स्टेशनला यायला पाहिजे होते. त्याचा गैरसमज झाला, तो स्पॉटवर नव्हता, पण जी मंडळी स्पॉटवर होती त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिल्यामुळे व्यवस्थित बैठक पार पडलेली. आता सगळ्यांचे समज गैरसमज दूर झालेले. प्रवीण दादांना जीवे मारण्याचा प्रयत्न होता, पण संभाजी ब्रिगेडचे जे काही ठराविक मावळे होते त्यांनी हल्ला स्वतःवर झेलला आणि प्रवीण दादांचा जीव वाचवला. जिथं निष्क्रिय पोलीस प्रशासन ज्या पद्धतीनं वागलंय त्याचा निषेध करून उद्याच्या अठरा तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही सगळ्या त्यातले एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
तुम्हाला मारहाण करण्याचा अधिकार कोणी दिलेला नाही.
निर्माण झाला. आम्ही ज्या वेळेला माऊली पवार असतील, नाना असतील, राजू यादव असेल, मस्के असेल, आम्ही सगळ्यांनी बसून सीपी ऑफिसला निवेदन दिलं आणि जी कलम लावायला पाहिजे होती ती लावली गेली नाहीत, त्यामुळं आरोपी मोकाट सुटतील.
तुम्हाला एखादी गोष्ट पसंत नसेल तर संविधान मार्गाचा निषेध, अनेक प्रकारचे निषेध करायचे मार्ग आहेत जे संविधानाने अधिकार दिलेले आहेत. पण एखाद्याला त्याच्या मारहाण करणे याचा अर्थ असा की त्याचे विचार त्याचे विचार तुम्हाला गोचा लागलेत याचाच एक मोठा षडयंत्र या ठिकाणी दिसून येतो.
त्यावेळेला माऊली पवारनेच त्याचं हे केला, वाच्यता त्या ठिकाणी व्यक्त केली. त्यामुळं आज त्यांना कलम बदलून अटक केलंय. दोन लोकांना पीसी मिळाली आणि राहिलेले जे आहेत ते आरोपी गेले कुठं?
परत एकदा सर्व प्रशासन विभागाला आम्ही जाहीर आवाहन करतोय की या जे कोणी असेल त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी Solapur शहर व जिल्ह्याच्या तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी.
फुटेज काढा, कोण दूध पाजलंय का आणखी काय पाजलंय त्याचे फुटेज मध्ये येईल आणि फुटेज मध्ये सगळ्या टीव्हीला, व्हिडिओला सगळीकडे माहिती आहे. त्यामुळे पोलीस खात्याला पकडायची काही जास्त ही नाही आहे. त्यामुळे आम्ही सगळे आमचे समन्वयक उद्या अक्कलकोटला जाणार आहोत. मग बंदच्या स्वरूपामध्ये काय करायचं काय नाही या विचार विनिमयामुळे ती लांब न जाता तावा तावामध्येच आता हे आंदोलन आम्हाला उभं करायचं आहे. त्यासाठी उद्या अक्कलकोटात जाऊन जी चर्चा नियोजन बैठक आहे आमची, बाबा उद्या बंद केलं त्यानंतर आपण काय करायचं, त्यानंतर काय करायचं, अशी सगळी रूपरेषा आम्ही.